नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असाल तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. ही खुशखबर तुमच्यासाठी, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पूर्ण बघा. जानेवारी महिन्याचा एकोणीसावा हप्ता ही अपडेट आहे आणि जानेवारीचा एकोणीसावा हप्ता कधीपर्यंत मिळणार आहे ही माहिती इथे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करत चला. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळं नवनवीन बातम्या तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. तर आतापर्यंत पहिल्या हप्त्यापासून तर अठराव्या हप्त्यापर्यंत ज्या बहिणींना रेग्युलर हप्ता मिळालेला आहे त्यांनाच लाडकी बहीण योजनेचा एकोणीसावा हप्तासुद्धा लवकरात लवकर मिळणार आहे. डिसेंबर महिन्याचा लाभ आपल्याला तेरा जानेवारीलाच मिळालेला आहे. तर आता जानेवारीचा हप्ता जानेवारीत मिळणं तर शक्य नाही, परंतु फेब्रुवारी महिन्यामध्ये हा हप्ता आपल्याला मिळणार आहे. कारण फेब्रुवारी महिन्यामध्ये जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका असल्यामुळे या निवडणुकांचे वेळापत्रक निवडणूक आयोगाद्वारे घोषित करण्यात आलेले आहे आणि आताच मनपाच्या निवडणुका झालेल्या आहेत. या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आदल्या दिवशीच आपल्या खात्यामध्ये पैसे आलेले होते. तर ही सुद्धा निवडणूक आता निवडणूक आयोगाने प्रसिद्ध केलेली आहे. तर ही निवडणूक फेब्रुवारी महिन्यात असल्यामुळे फेब्रुवारी महिन्यातच आपल्याला जानेवारीचे पैसे येणार आहेत. डिसेंबरचे पैसेसुद्धा आपल्याला तेरा जानेवारीला आले आणि नोव्हेंबरचे पैसे एकतीस डिसेंबरला आलेले होते. म्हणजे येत्या दहा ते बारा दिवसाच्या आतमध्येच आपल्याला दोन महिन्याचे पैसे आलेले आहेत. तर ही सुद्धा अतिशय आनंदाची बातमीच आहे आपल्या लाडक्या बहिणींसाठी. तर पाच फेब्रुवारीला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे मतदान होणार आहे आणि सात फेब्रुवारीला याचा निकाल जाहीर होणार आहे. पाच फेब्रुवारीला मतदान असल्यामुळे दोन ते तीन तारखेपर्यंत किंवा चार तारखेपर्यंत आपल्या खात्यामध्ये पैसे आपल्याला बघायला मिळणार आहेत. आणि गेल्या दोन महिन्यापासून पैसे वाटपाचा कुठल्याही प्रकारचा जी आर आलेला नाही आणि फक्त एकच दिवस वितरण झालेले आहेत, कारण लाखो लाडक्या बहिणी के वाय सीच्या चुकीमुळे अपात्र झालेले आहेत. त्यामुळे फक्त एकच दिवस वितरण चाललेलं आहे. दोन महिन्यापासून एकच दिवस वितरण झालेलं आहे. मतदानाच्या आधीच आपल्याला पैसे मिळण्याची शक्यता खूप जास्त आहे, कारण की तीन फेब्रुवारी ते चार फेब्रुवारीच्या दरम्यान सगळ्या पात्र लाडक्या बहिणींना जानेवारीचे पैसे आपल्या खात्यामध्ये बघायला मिळणार आहेत आणि त्याची शक्यता खूप जास्त आहे. तर ही लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण कुठलाही महिना असो आणि कुठल्याही प्रकारचा लाभ असो, लाडक्या बहिणी आतुरतेने वाट बघत असतात. तर मैत्रिणींनो, ही अतिशय महत्त्वाची अपडेट जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला आपल्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला देखील सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.